Hello friend.
संक्रांत आता काही दिवसांवर आलेली आहेच, म्हणून मी थोडीफार खरेदी केलेली आहे. तर चालला आहे अशा घरामध्ये बऱ्याचशा वस्तू बनवण्याचा विचार आणि मी अन्नपूर्णा मातेसाठी काय घेऊन आलेली आहे अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, मी शॉपमध्ये आलेली आहे. तर आता बघा, जे काही साहित्य मला हवं आहे, तर मी खरं ह्या ठिकाणी आली तर काही लेस वगैरे घेण्यासाठी आली होती, परंतु ज्यावेळेस मी अशा वस्तू बघितल्या तर मला यांचीसुद्धा गरज होती. तर म्हटलं चला आता आपण आलेलोच आहोत तर ह्या वस्तूसुद्धा घेऊन जाऊया, कारण आता दागिनेसुद्धा बनवायचे आहे देव देवांना आणि बाकीचे काही तोरण म्हणा, अशा बऱ्याचशा गोष्टी बनवायच्या आहेत. तर असे बरेचसे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आपल्याला पुढे जाऊन बघायला मिळणार आहे. कारण नवीन वर्ष इतकं सुंदर आहे ना, तर प्रत्येक गोष्ट ही आपण म्हणजे ठरवतो ना त्याचप्रमाणे घडत असते असं म्हणतो ना, तर ते खरंच आहे आणि तसंच माझंसुद्धा सुरू आहे. तर आता मी बघा, गुरुवार आहे आजचा आणि गुरुवारी दर्शनाला आलेली आहे दत्त भगवान यांच्या. सकाळी सकाळी आम्ही साडेदहा अकराला आलो होतो. तर बघा, जो जे काही वस्त्र मी तयार केलेलं होतं ते आज यांनी घातलेलं आहे. आणि मला खरंच मनामध्ये माझी इच्छा होती की आपण आज मंदिरात चाललो आहोत आणि आपल्याला ते बनवलेलं वस्त्र बघायला मिळालं तर किती छान वाटेल ना. तर माझी इथे इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, हे हरभऱ्यांचे सोळे आणि काही ओंबाया आणलेल्या आहेत गव्हाच्या. तर आता संक्रांतीसाठी ह्या वस्तू आपल्याला पूजेकरिता लागणार आहेत. तर माझी तयारीसुद्धा सुरू आहे, कारण काय होतं बऱ्याचदा बऱ्याचशा गोष्टी वेळेवर उपलब्ध होत नाही. तर बघा, टेरेसवर आली होती तर टेरेससुद्धा सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. जवळजवळ सायंकाळ झाली होती आणि मी आज भरपूर थोडाफार भाजीपालासुद्धा तोडलेला आहे. तर बघा, आपल्या गार्डनमध्ये आपण जे काही लावतो ना ते आपल्याला जर इझिली मिळालं तर किती भारी वाटतं ना, तसंच माझं झालेलं आहे. तर जे काही मी इथे तोडला भाजीपाला तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये बनवलेल्या आहेत. तर आज आहे शुक्रवार आणि त्यामध्ये आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर बघा, मी आदल्या दिवशी फुलं परत तुळशीपत्र असं बरंचसं काही तोडून ठेवलं होतं आणि काही फुलं विकत आणली होती. तर आज बघू शकता विठ्ठल रुक्माईची पूजा मी कशा पद्धतीने केलेली आहे.
प्रत्येक महिन्याला एकादशी येत असते आणि एकादशीच्या दिवशी आपण विठ्ठल रखुमाई, माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची सेवा करत असतो, यांची पूजा विधी करत असतो. तर बघा मी आज कशा प्रकारे यांची पूजा विधी केलेली आहे. तर तुळशीपत्र आपल्याला या दिवशी तोडता येत नाही, तुळशीला पाणी अर्पण करता येत नाही, म्हणून आपण आदल्या दिवशीच बऱ्याचशा गोष्टी ह्या करून ठेवत असतो. तर बघा मी तशा प्रकारेच केलेलं आहे, म्हणून आज मी त्यांची पूजा हळदीच्या पाण्याने केलेली आहे, शुद्ध पाण्याने केलेली आहे आणि नैवेद्य म्हणून इथे फळ ठेवलेलं आहे. तर बघा सागर संगीत माझी ही पूजा कशा प्रकारे झालेली आहे. तर शेवंतीची फुलं म्हणजे सुगंधित फुलं, त्यामध्ये कुंदाची असो, निशिगंधाची असो, तर जी सुगंधित फुलं आहेत त्यांनीसुद्धा आपलं देवघर अगदी प्रसन्न आणि सुवासिक होत असतं. तर बघा आजची पूजा मी अशा पद्धतीने केलेली आहे. तर माझं देवघर हे नेहमी असंच असतं आणि घरामध्ये मी बरेचसे जास्त करून फुलांचा वापर हा करत असते, कारण झाडांना तर असतातच, परंतु नसतील तर मी विकतसुद्धा आणत असते. मकर संक्रांतीला आता काही दिवस बाकी आहेत आणि मी त्याकरिता गव्हाच्या ज्या उंब्या आणलेल्या आहेत त्या अशा प्रकारे ग्लासमध्ये पाण्यात ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या अगदी टवटवीत राहतील. तर चला बघूया आता माझी खरेदी काय काय केलेली आहे मी बरं. तर बघा ग्लिटर पेपर आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल या पेपरचा उपयोग मी कशा पद्धतीने केलेला आहे. तर आता याच्या पुढे सुद्धा आपल्याला बघायला मिळतीलच व्हिडिओमध्ये. तर याच्यामध्ये बरेचसे कलर असतात, तर काहींना मागच्या साईडला ग्लू लावायची आवश्यकता नसते आणि काहींना असते. तर याच्यामध्ये बघा मी एकच पेपर असा आहे की त्याला ग्लू लावायची गरज आहे, बाकीच्यांना आवश्यकता नाही, कारण आपण त्याचा जो मागचा भाग आहे तो काढल्यानंतर त्याला ग्लू असतो आणि काहींना फेविकॉलच्या साहाय्याने म्हणा किंवा फेविबॉन्डच्या साहाय्याने आपण चिटकवू शकतो. तर बघा आता फेविबॉन्डसुद्धा मी कसा आणलेला आहे. तर पूर्वी असे ट्यूब आणायची तर ते पुरायचे नाही किंवा ट्यूबमध्येच खूप वाया जायचं, तर अशा प्रकारचा डब्बासुद्धा मिळतो. तर बघा पाचशे मिलीचा हा आणलेला आहे. तर आता याच्यातूनच मी सर्व काही बनवणार आहे. तर बघा आपण जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला कमीमध्ये पडतो. त्याच्यानंतर ही लेस बघू शकता, तर गोल्डन कलरची लेस आहे. तर जवळजवळ ही नऊ दोन्ही अठरा मीटरची लेस आहे. तर याच्यामध्ये मी दोन प्रकार आणलेले आहेत, ही थोडी महाग होती आणि ही थोडी स्वस्तवाली आहे. तर याच्यामध्ये नऊ मीटर आहे. त्यानंतर ऑरेंज कलरचे वस्त्रसुद्धा बनवायचे आहे, त्याकरिता ही ऑरेंज लेस आणलेली आहे, तर ही सुद्धा नऊ मीटर. त्याच्यानंतर पुढील वस्तू बघूया. तर ही सुद्धा म्हणजे पायपिंगसाठी आणलेली आहे, खरं वस्त्रांना लावण्यासाठी, तर एकदम नरम आहे. तर ही मला वाटतं चार पाच मीटर काहीतरी मी आणलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी एक आहे, तर हिचासुद्धा उपयोग खूप सुंदर प्रकारे होतो, आपण पुढे बघूच. तर बघा ही सुद्धा मी काहीतरी पाच की दहा मीटर आणलेली आहे, अशी मोजूनच आणली. खरं तर मी बंडलच घ्यायला पाहिजे होता हिचंसुद्धा, पण आपल्याला वेळेवर सुचत नाही, तर आपल्याला अजून स्वस्त मिळाली असती ही. तर जसं होलसेल दुकान होतं तर त्या ठिकाणी गेली होती मी. त्याच्यानंतर हे छोटे छोटे गोंडे आणलेले आहेत, तर हे सुद्धा चार कलरमध्ये मी आणलेले आहेत. तर यांचासुद्धा उपयोग मी पुढे तोरणमध्ये वगैरे करेलच. त्याच्यानंतर आता बघूया या कॅरीबॅगमध्ये काय आहे. तर स्वस्तिक, स्वस्तिकसुद्धा आणलेले आहे, हे सुद्धा डझनने मिळतात. त्याच्यामध्ये गोल रिंगा आहेत पिवळ्या आणि हिरव्या अशा. त्याच्यानंतर ह्या घंटीच्या आकाराचे दोन प्रकार आणलेले, छोटे छोटे आणि एक मोठे. तर यांचासुद्धा उपयोग तोरणामध्येच मी करणार आहे. नंतर गोल्डन कलरचे मणी आणि मोतींचे वेगवेगळे प्रकार, तर हे सुद्धा मोजून आणलेले आहेत. तर हे ग्रॅमप्रमाणे मोजून मिळतात. खरं तर पाकिट स्वस्त पडतं, मोजून अगदी जास्त रेट लावतात ते. तर बघा, हे मी पाकिटच घेतलं मोठं बारीक मणींचं. मणींना गुंफण्यासाठी दोरेसुद्धा आणलेले आहेत, तर हे नॉयलांचे आहेत. त्याच्यानंतर हा मंत्र बघूया. तर अन्नपूर्णा मातेचा मंत्रसुद्धा मी आज अशा प्रकारे प्रिंट करून आणलेले आहेत. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच मी याचा उपयोग कुठे कुठे कशासाठी करणार आहे. अगदी खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. आणि आपण अशा प्रकारे संक्रांतीच्या निमित्ताने वाण म्हणून सुद्धा ती डेकोरेट करून देऊ शकतो. यामुळे काय होईल, अन्नपूर्णा मातेचा मंत्र आपल्याद्वारे दुसऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि ते सुद्धा ही सेवा करू शकतील. अगदी सायंकाळी मनामध्ये आलं माझ्या की अन्नपूर्णा मातेचा मंत्र आपण अशा पद्धतीने जर की तयार केला तर गुगलवर गेले आणि अशा प्रकारे स्क्रीनशॉट काढला आणि त्यानंतर मुलाला सांगितलं की प्रिंट काढून आण. आता पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल मी याचा उपयोग कशा प्रकारे केल करणार आहे. तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल ते. पण म्हणतो लेस भारी आहे, हलकी आहे. तर बघा अशी क्वालिटी राहते प्रत्येक लेसची वेगवेगळी, म्हणून ती महाग आणि स्वस्त असते. बघा मी जी बारीक लेस आणलेली आहे ती अशा रिंगला सुद्धा आपण लावू शकतो. तर डेकोरेशनमध्ये याचा चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.